सावडाव धरणासाठी जमीन गेलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या व कैफियत ऐकून घेण्यासाठी प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या अध्यक्षतेखाली येथील तहसीलदार कार्यालयातील तहसीलदाराच्या दालनात बैठक घेण्यात आली. या बैठकीत शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी सतीश सावंत व भाजपचे पदाधिकारी संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्यात जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे काही वेळ वातावरण तंग झाले. सदरची बैठक प्रांताधिकारी यांनी रद्द केल्यामुळे निष्फळ ठरली. तहसीलदारांच्या दालनात आयोजित केलेल्या बैठकीला शिवसेना उबाठा गटाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, महिला आघाडी प्रमुख नीलम पालव, माधवी दळवी, वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, तर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, सावडावचे माजी सरपंच दत्ता काटे, परशुराम झगडे, संदीप राणे, ठेकेदार बाप्पा मांजरेकर यांच्यासह धरणग्रस्त व ग्रामस्थ उपस्थित होते. संदेश सावंत व सतीश सावंत, कन्हैया पारकर यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. त्यामुळे प्रांताधिकारी यांनी सदर बैठक रद्द केली. बैठक रद्द केल्यानंतर काही ग्रामस्थांनी धरणासाठी वाद होत असेल तर धरणच आम्हाला नको.
वैभववाडीपासून मी सांगेन यांची म्हणजे एका धरणा नाही सांगतो तुम्हाला साहेब, तुम्ही माहिती घ्या. मगाशी मी सांगितलं हा विषय सावडावचाच विषय नाही. कणकवली, देवगड, वैभववाडी जी जी धरणं आहेत तुम्हाला नावं सांगतो. करूळपासून नानिवड्यापासून जी जी धरणं आहेत घडभरणी होत आली. तुम्ही हा GR म्हणता ना, या GR प्रमाणे या अधिकाऱ्यांना विचारा किती ठिकाणी तुमच्या या तिन्ही तालुक्यात आजपर्यंत तुमची प्रोसिजर झाली आहे.
आता तुम्ही आता प्रोसेस
काम चालू करताना तुम्ही प्रोसेस करत असाल तर सगळे GR सगळेच घेऊ आपण. तुम्ही हा GR वाचत असाल.
ह्या GR प्रमाणे अधिसूचना 13 नुसार चालू आहे की ह्या GR प्रमाणे तुमचं
एक मिनिट. नाही नाही, मी सांगतो. तथापि निधी अभावी अथवा भूसंपादन प्रक्रियेतील विलंबामुळे प्रकल्पाची निविदा काढण्यापूर्वी, कामे हाती घेण्यापूर्वी भूसंपादनाची सर्व प्रक्रिया पूर्ण करणे शक्य होत नसल्याने आतापर्यंतच्या योजनांच्या अंमलबजावणीतून निदर्शनास आले आहे. त्यामुळे प्रकल्प पूर्ण करण्यास विलंब होत असतो. तसेच प्रकल्पाच्या किमतीतही वाढ होत आहे.
संमती घेऊन ती कायदेशीर केली आहे का, त्यांनी जी परमिशन घेतली आहे ती, आणि परत आम्हाला सर अमाऊंट एखाद्याची आमची जमीन जाते तर आम्हाला असं काय जातंय, किती जातंय हे कळणं गरजेचं आहे. त्याशिवाय आम्ही आमच्या जमिनी देऊ शकत नाही. आमच्या मालकीचे आहेत सर जमिनी. शासन निर्णय सर आमच्या बाजूने असेल नसेल मला माहित नाही. माझी जमीन आहे त्याच्यामुळे आम्हाला तर हे कळतं की आमच्या जमिनीतलं जो माल जातोय त्याचं आम्हाला किती उत्पन्न मिळतं किंवा काय मिळणार आहे हे आमच्याकडे लिखित स्वरूपात पाहिजे सर.
करताना आपली किती झाडं घेतली किंवा आपले स्ट्रक्चर काय घेतले याच्या संबंधी आम्हाला लेखी काय दिलेलं नाही, बरोबर. आपण तिथे तुमची संयुक्त नोंदी करताना तुमचे व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे पूर्ण. त्यानंतर आपण तिथे कच्च्या नोंदी घेतलेल्या आहेत तुमच्या समक्ष, त्या कच्च्या नोंदीवर तुमच्या सह्या घेतलेल्या आहेत, बरोबर. त्याची एक कॉपी आपण जिथे तुमची मिटिंग झाली ते ग्रामसेवकांच्या नावाची ते आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच तुम्हाला पण मी बोललो होतो की तुमचे यादी गट नंबर निहाय तुमची यादी द्या, आम्ही तुम्हाला ती पण देतो म्हणून प्रत्येकाला.
तो पण समजणार नाही ना. इश्यू केल्यानंतर समजणार आहे.
हा जो इश्यू आहे ना, साहेब, हा जो इश्यू आहे, हा इश्यू
सर्वे नंबरचा इश्यू आहे त्याला द्यावा. बरोबर आहे. माझा सर, माझा इश्यू आहे, समजा माझा 373 आणि मी माझे आक्षेप आहे तर माझं व्हिडिओ शूटिंग मला मिळावं, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यांचा इश्यू द्यायची काही गरज नाही आहे.
काय आहे याच्यातून
या विषयामध्ये ज्या लोकांची तक्रार आहे, या दोन गट आहेत, एक समाधानी आहेत आणि एक असमाधानी आहेत, असे दोन गट आहेत.
असमाधानी गटातलं सांगू देत ना, समाधानी गटाची गरज नाही.
मग ते सगळ्यांनी मग ज्यांनी तक्रार केली ना तर सगळ्यांना द्या ना, त्यांचं काय असेल.
373 नंबर असेल तर मला 373 नंबरच मिळावं. ह्या ह्याचा 475चा मिळू नये, 373 द्यावं. ज्यांचा आक्षेप आहे त्यांना द्या, आमची तयारी आहे. हा साहेब ऐका, दोन गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. या व्यासपीठावर बसलेल्या काही लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती आहे. करंजात पण धरण चालू आहे, तिथे पण काही काही मोजणी कशा झाल्या त्या पण माहिती आहे. कशाला आपण खोड शेतकऱ्याचा जर फायदा करून द्यायचा, ऐका, शेतकऱ्याचा फायदा करून द्यायचा असेल ना, तर शेतकऱ्याचा फायदा करून द्यायचा.
साहेब, हे विषय उद्या करंजाचं काम बंद करा, उद्या करंजाचं काम बंद करा.
45 दिवसात कोण
शिरोडकर, उद्या करंजाचं काम बंद करा.
45 दिवसात कोण
नाही, करायचं बंद. करंजाचं काम बंद करा. पहिलं करंजा शिरोडकर, करंजाचं काम बंद करा.
शेतकरी सगळे आल्यानंतर एक मिनिट साहेब,
बघूया मला काय, होऊन दे का? होऊन दे का? बघूया. आम्ही एक लक्षात घ्या, आम्ही याच्यात मध्यबिंदू काढणार होतो. असं जर राजकारण होणार नसेल ना, तर काम बंद, काम बंद. आंग्रेकर, काम बंदच राहील. तुमचं हे अशी नाटकं असतील ना, आम्ही काय बंद करायला आलो नाही इथे. करंजाचा विषय आहे ना, करंजाचं काम बंद उद्या. शिरोडकर, उद्या काम बंद पाहिजे. नाही करायचं बंद, बंद करायचं काम.
साहेब, मुळात एक मिनिट.
आम्हाला काय एक लक्षात घ्या, आम्हाला एक लक्षात घ्या, आम्ही सहकार्य करतो म्हणजे याचा अर्थ असा नाही. हे एक सांगतो आता तुम्ही जे एक एक मिनिट, एक मिनिट, हा GR वाचला, एक मिनिट सांगतो कातकर साहेब, हा GR वाचला ना, कर्जामध्ये या GR प्रमाणे काम चालू आहे तुमचं हो, शिरोडकर चालू आहे, चालू आहे, बंद करा. हा, एक मिनिट थांबा. चालू आहे, चालू एक नाही थांबा, आता बोलायचं नाही. चालू आहे GR, हा GR जो कातकर साहेबांनी वाचला त्याच्याप्रमाणे कर्जाचं काम चालू आहे, बंद करा, बंद करा.
साहेब, तुम्ही सगळ्या धरणांचा विषय बोलल्यानंतर एखाद्या विषयाचा विषय मांडलाय. आमचं म्हणणं काय आहे, एक लक्षात ठेवा. 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका सर, नाही, नाही, एक
आमच्या भागात हे आले, चालू आहे, लोक नाही आहे.
जरा थांबा की. जरा थांबा ना. अरे जरा
त्या लोकांना बोलू दे, बोलू दे त्या लोकांना.
साहेब, 45 दिवस, साहेब, 45 दिवस काम चालू आहे, 45 दिवस काम चालू आहे.
हो साहेब, हा सांगतो ना, दानोलीचे अजून पैसे मिळाले नाही.
माझी सगळ्यांना
45 दिवस कोण आलाय?
साहेब, आमचं
सक्षम आहे, माहिती आहे मला. तू सक्षम आहेस, तू माझ्याशी बोलू नको, तू माझ्याशी बोलायची गरज नाही. मी सगळ्या धरणाबद्दल बोलतो. ए, जास्त आवाज करू नका, सांगतो तुला.
साहेब, हे चालत असेल तर आम्ही पण बोलवतो सगळ्यांना, समजलं ना?
अरे जरा
तुम्ही मला सांगा, सावडाव एक लक्षात, सावडावचा विषय एक लक्षात घ्या साहेब. तुम्ही GR वाचला ना, मग GR प्रमाणे मला सांगा, यांना खात्री देणार तुम्ही? नाही, तुम्ही प्राण म्हणून खात्री देणार GR प्रमाणे?
साहेब, तुम्ही लिखित स्वरूपात द्या, जे आहे ते.
साहेब, एक वर्ष एक लक्षात घ्या, तुम्ही आता सांगताय ना, ह्या GR प्रमाणे एक वर्षाच्या ह्या गोष्टी करायला पाहिजे ना, द्यावं लिहून यांच्या एक्झिक्युटिव्ह. नाही नाही, मी म्हणतो ऐकून घ्या, मी काय सांगतो ते ऐकून घ्या तुम्ही. एक एक मिनिट झाली, तुम्ही आता काम चालू केलं आहे ना
साहेब, माझं ऑब्जेक्शन एवढ्यासाठी आहे, माझं ऑब्जेक्शन एवढ्यासाठी आहे, ज्यांनी कोणी तक्रार केलाय त्यांच्या बाबतीत त्यांनी लिहून द्यावं. नाही, ऐका ऐका ना सर, माझं ऐका. कारण धरणग्रस्तांचा फायदा कसा आहे याचे सगळेजण ज्ञात आहेत. त्या कारणाने ज्यांना कोणाला आता काय पाहिजे लिहून ना, त्यांनी आपली पत्र द्यावं. माझा 373 नंबर आहे, त्याची सगळी माहिती मिळावं, त्याची व्हिडिओग्राफी त्यांना द्यावी, त्यांची त्यांना काय ती माहिती, झाडं किती लागली ती द्यावी. बाकीच्यांना ज्यांना नको आहे ते घेणार नाहीत साहेब, कारण नाही त्याला साहेब.
साहेब, वैभव तुम्ही
फायदा झाला पाहिजे.
बरोबर आहे, तुम्ही माहिती प्रत्येकाने द्या, प्रत्येकाने माहिती मागा, मागा माहिती.
इंडिव्हिज्युअल मागा
नाही, तुम्ही आता शिरोडकर सांगू नका. ते लेखी ज्यांना ज्यांना माहिती पाहिजे ते लेखी देतील, तुम्ही त्यांना लेखी माहिती द्या आणि नंतर निर्णय घ्या. यानंतर निर्णय.
साहेब, विषय ना, तुम्ही एका धरणाचं नाव घेतलं, झाला काय?
मी ह्या विषयावरच बोलणार होतो.
हा?
अरे थांबा ना तुम्ही.
GR तर मी तेच सांगतोय, एक लक्षात घे संदीप, हे सांगू नको धरणाला कोणाचा विरोध, एक मिनिट, धरणाला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाहीये. आमचं एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही एक लक्षात घ्या, ही मॅच फिक्सिंग करून तुम्ही बोलू नका अधिकारी पण सांगतो तुम्हाला.
एक दिवसा अगोदरच केला
एक सांगा, तुम्ही त्यांना शुअरिटी द्या, तुम्ही हे जे काम चालू करताना, एक मिनिट एक मिनिट, आता मला शिरोडकरनी सांगू, शिरोडकर कर्जाचं काम किती वर्ष झाली चालू? तिसरं वर्ष चालू. या GR प्रमाणे काय केलं सांगा? 4/1 ची नोटीस दिली? नाही नाही, 4/1 ची नोटीस दिली नाही.
सांगतो सर.
नाही, तुम्ही एक मिनिट, तुम्ही दिली का
जरा ऐका तरी.
काय सांगताय तुम्ही?
4/1 ची नोटीस?
काय सांगू नका, तुमचं सगळं बोगस आहे.
4/1 ची नोटीस दिली
तुम्ही काय सांगू नका कोणाला तरी.
ए साहेब, सगळे बोगस सर.
हे साहेबांनी आता सांगून बोलते.
काय?
तुका अधिकारी काय तुका कशात अधिकारी
अरे ऐकून घ्या ना.
नाही, आम्ही काय बोललो, सगळे बोगस सर.
कसं
तू कशा तू कशा
तुम्ही बोगस बोलता. ह्या ह्याच्यामध्ये मुळात आधी सावडावच्या धरणाला शिवसेनेचा विरोध नाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीने सावडाव धरणाचं काम चालू केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या ज्या ठिकाणी खोदाई काम चालू केलं आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संमती घेतलेल्या नाही, ज्या काही संमती घेतल्या म्हणून सांगतायत त्या मोजणीसाठीच्या संमती त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. एकंदरीत ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मोबदला किती मिळणार, जमीन किती जाणार, काय जाणार याची कोणतीही कल्पना दिलेली नव्हती. म्हणून आज प्रांतांजवळ ही अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केलेली होती. यामध्ये काही ठेकेदाराचे दलाल येऊन ज्यांना या ठिकाणी हे काम चालू झालं आणि त्याचं बिल झालं तर त्याची दलाली लवकर मिळण्याची ज्यांना घाई होती त्यांनी ह्या असलेल्या मीटिंगमध्ये येऊन दंगा केला आणि काही इतर धरणांचा प्रश्न उपस्थित केला. यापुढे सावडाव धरण होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, पण ह्या धरणामध्ये ज्या ज्या लोकांच्या जमिनी जात आहेत त्या लोकांचं जोपर्यंत समाधान होत नाही त्यांच्या मोबदल्याबद्दल तोपर्यंत जोपर्यंत धरणग्रस्त लोक या धरणाचं काम चालू करण्यापर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत या धरणग्रस्तांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. ठेकेदाराच्या दलालांनी किती जरी या ठिकाणी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी ती दडपशाही आम्ही आणून पाडू.
नमस्कार, मी नैना वैभव सावंत, राहणार सावडाव. आज जो आम्ही प्रांत अधिकारी यांच्याकडे तहसीलदार यांच्या कार्यालयात आमचा आज मीटिंग ठेवली होती, त्यासाठी आम्ही प्रकल्पग्रस्त सावडावचे प्रकल्पग्रस्त आम्ही त्यांच्या दालनामध्ये आज उपस्थित होतो. आणि ही मीटिंग जी ठेवली होती ती ज्यांना आम्हाला पहिल्यापासून धरणाला विरोध नाही, परंतु तिकडे आमची प्रतिमा अशी केली जाते आहे की आम्ही धरणाला विरोध करतोय आणि धरण होऊ देत नाही. मुळात आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची हीच भूमिका आहे की धरण व्हायला पाहिजे, परंतु जो आम्हाला म्हणजे ज्या आमच्या जमिनी गेल्या आहेत त्याच्यामधली जी झाडं आहेत आज त्या लोकांनी काम इलिगली बेकायदेशीरपणे आमच्या जमिनीत घुसखोरी करून ठेकेदारामार्फत काम सुरू केलेलं आहे. हे काही सरकारी काम चाललं आहे असं आम्हाला आढळत नाही, कारण की भूमिपूजनाचा सोहळा पण त्यांनी आदल्या दिवशी दवंडी पिटवून सांगितला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भूमिपूजनाचा सोहळा केला. तर आम्ही त्यांना हेच विचारतोय की हा खाजगी होता की सरकारी होता. जर सरकारी असता तर आम्हाला सगळं प्रकल्पग्रस्तांना नोटीसी आल्या असत्या किंवा त्याबद्दलची माहिती दिली गेली असती, पण ही माहिती दिली गेली नाही. ग्रामसभेमध्ये जेव्हा दोन ग्रामसभा झाल्या, ह्या ग्रामसभेमध्ये आम्ही स्पष्टपणे जी मीटिंग ग्रामसभा झाली त्याच ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, जोपर्यंत आम्हाला लेखी आमच्या झाडांचं जे व्हॅल्युएशन आहे, आमच्या जमिनीचं जे व्हॅल्युएशन आहे, त्याच्यामध्ये जे किती जमीन जाणार आहे आमची, त्याचा पूर्ण मोबदला आम्हाला लेखी स्वरूपात द्याव्या. कारण की आत्ता त्या लोकांनी बेकायदेशीरपणे जे काम चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये आमची काजूची झाडं गेलेली आहेत. काही शेतकऱ्यांच्या अशा जमिनी आहेत की गावामध्ये फक्त त्यांच्या घरापुरतीची जमीन आहे आणि उर्वरित ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या तिकडे धरण बाधित झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गेल्या. तिकडे आज काजूची उत्पन्न होती ती आता सगळ्यांना मिळणार नाही आणि प्रशासनाकडून आम्हाला काहीही लेखी मिळत नाही आहे. त्यामुळे हे जे उत्पन्न आहे त्याला आम्ही मुकलेलो आहोत आणि यापुढे पुढे प्रशासनाकडून आम्हाला पैसे येणार असं आम्हाला वाटत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन जे आम्ही काम थांबवलेलं आहे, फक्त आमचा ह्याच गोष्टीवरती आमचा म्हणजे हे आहे विरोध नाही, फक्त की आम्हाला हे जे काही आहे तो मोबदला कधी मिळणार, काय मिळणार हे लेखी स्वरूपात द्यावं, कारण की शेतकऱ्यांचं यापुढे अजून नुकसान होणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडून आम्हाला कुठलीही माहिती लेखी मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रशासनाकडे हीच विनंती आहे, जे काय आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना लेखी स्वरूपात द्यावं. जी काही नुकसान भरपाई आहे ती आम्हाला लेखी स्वरूपात कधी मिळणार याचा कालावधी द्यावा आणि मग त्यांनी काम सुरू करावं. तोपर्यंत त्यांनी काम बंद ठेवावं ही आमची त्या प्रशासनाला विनंती आहे.
काजूची बाग आहे, त्याच्यात बांबू आहेत, कलंबा आहेत,
असे बऱ्याच जणांच्या आमच्या काजूच्या बागा आहेत, त्याच्यावर आमची उपजीविका ही पावसाळ्यात जी चालू असते, आम्ही कुठेतरी मोलमजुरी करून 4 महिने आम्हाला कुठेतरी हे काम मिळत असतं. उर्वरित सर्व आमचं हे त्या झाडांवरती अवलंबून असतो आम्ही. मग आम्हाला ते आज जर गेली आणि 10 वर्षांचं त्याचं काय मिळणार असेल तर आम्ही तोपर्यंत काय करायचं त्या पावसामध्ये किंवा त्या पुढच्या ह्याच्यामध्ये, त्याचा आम्हाला लेखी काहीतरी आम्हाला हे मिळतं. नाही तर आमचं दरवर्षाचं उत्पन्न आहे ना, ते आम्हाला हे करून द्या आणि तुम्ही काय काय करायचे काय करा तोपर्यंत, नाही तर काम बंद करा.